सर्वांना माझा नमस्कार. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात आनंदाचा, समाधानाचा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कर्तव्यपूर्तीचं एक अख्खं आयुष्य पूर्ण करणारा क्षण असतो तो सेवापूर्तीचा सोहळा. आणि या सेवापूर्ती सोहळ्याचं रंगतदार सूत्रसंचालन तितकंच प्रभावी आणि ऐकत राहावं असं वाटत असेल तर त्या सोहळ्याचा आनंद द्विगुणित होतो. असंच आनंद द्विगुणित करणारं सेवापूर्ती समारंभाचं हे अप्रतिम सूत्रसंचालन. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आपले यूट्यूब चॅनल विचार वेल सबस्क्राईब करायला विसरू नका. उपस्थित मान्यवरांना माझा नमस्कार. आपल्या प्रत्येकाचं आयुष्य हे अत्तराच्या कुपीसारखं असतं. अनेक कडूगोड आठवणी या कुपीत साठत राहतात. गेली अनेक वर्ष आदरणीय, माननीय, वंदनीय यांच्या आयुष्यात अशाच कडूगोड आठवणींचा सुगंध मी आज त्यांच्या सेवापूर्तीनिमित्त आज येथे होत असलेल्या या भावनिक स्नेह सोहळ्यात म्हणजेच सेवापूर्ती सोहळ्यात ही आठवणींच्या अत्तराची कुपी उघडून त्याचा सुगंध या सभागृहात पसरवून टाकणार आहे. आजच्या या सेवापूर्ती समारंभात आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. गेली पस्तीस वर्षे सचोटीनं, प्रामाणिकपणानं आणि स्वतःबरोबर कुटुंबियांना, सहकाऱ्यांना आनंद देत नोकरीची यशस्वी सांगता होत असताना आयुष्याच्या यशाचाही एक सगळ्यात महत्त्वाचा टप्पा पूर्ण केल्याचा हा सोहळा म्हणजे सेवापूर्तीचा सोहळा, निरोप समारंभाचा सोहळा. परिस्थिती माणसाला कधीच घडवत नाही, माणूस माणूसच परिस्थितीला घडवत असतो. याचे उत्तम उदाहरण म्हणजे आजचे हे सत्कार मूर्ती.
यानंतर आपण प्रमुख पाहुण्यांचं स्वागत शब्दसुमनांनी करणार आहोत. हर्ष, उल्हास आणि आनंदाने स्वागत सर्व मान्यवरांचे. हर्ष, उल्हास आणि आनंदाने स्वागत सर्व मान्यवरांचे. सोहळ्याच्या शुभसमयी या, गाणी गातो सुस्वागताची, गाणी गातो सुस्वागताची. पाहुण्यांच्या स्वागतानंतर प्रास्ताविक. प्रास्ताविकेसाठी मी निमंत्रित करण्यापूर्वी म्हणू इच्छितो, आमच्या शुभेच्छा आहेतच तुमच्यासोबत आयुष्यभर. आमच्या शुभेच्छा आहेतच तुमच्यासोबत आयुष्यभर. शब्दांना कशी येईल सांगाना, शब्दांना कशी येईल सांगाना, काळीज ओलाव्याची सर, काळीज ओलाव्याची सर. आणि हाच काळीज ओलावा आपल्या प्रास्ताविकातून व्यक्त करतायत श्री. यानंतर आपण सत्कार मूर्तींच्या संबंधी आपल्या भावना व्यक्त करणाऱ्या मनोगतांकडे वळणार आहोत. खरंच आजचा दिवस हा भावनिक असला तरी मला तो नोकरीच्या सेवेच्या जबाबदारीतून मुक्त होऊन कुटुंबासाठी आता पूर्णवेळ उपलब्ध होण्याचा आनंददायी क्षण वाटतो. मंजिलें उन्हें नहीं मिलती जिनके सपने बड़े होते हैं. मंजिलें उन्हें नहीं मिलती जिनके सपने बड़े होते हैं. मंजिलें तो उन्हें मिलती है, मंजिलें तो उन्हें मिलती है जो हर हाल में अपनी जिद पर अड़े रहते हैं, अपनी जिद पर अड़े रहते हैं. असंच काहीसं व्यक्तिमत्व आपल्या सत्कारमूर्तींचं. मान्यवरांच्या मनोगतातून आपल्याला त्यांच्याविषयी खूप काही कळत आहे. खरंच या माणसानं काय माणसं कमावली आहेत याचा प्रत्यय मला आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं येतो आहे. यानंतर आपण ज्या क्षणांची वाट पाहत होतो तो सत्कार सोहळा, सेवापूर्तीनिमित्त सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न होणार. आपणा सर्वांच्या वतीने सेवापूर्तीच्या निमित्तानं सत्कार मूर्तींचा सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना झिजूनी चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा, झिजूनी चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा, हे जाणता जीवनाचा प्रारंभ हा ओळखावा, हे जाणता जीवनाचा प्रारंभ हा ओळखावा, आनंद या जीवनाचा सुगंधापरी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधापरी दरवळावा. आजचा हा सत्कार सोहळा तितकाच गौरवशाली, आनंददायी, भावनिक आणि मनामनाला साद घालणारा आहे असं मला या ठिकाणी वाटतं. यानंतर आभार प्रदर्शन. आम्ही आभार तर मानतोच, पण आयुष्यभर तुमच्या ऋणातच राहू इच्छितो. धन्यवाद. अत्यंत खुमासदार, रंगतदार आणि बहाददार बहारदार असं हे सेवापूर्ती सोहळ्याचं सूत्रसंचालन तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तुम्ही अजूनही आपली विचार वेल ही यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब करा. मनपूर्वक धन्यवाद.